आदर्श क्रीडा आणि सामाजिक प्रबोधिनी कावीळतळी चिपळूण येथे रत्नागिरी जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने 2025 साठीची निवड चाचणी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये जिल्हाभरातून अनेक स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धेतील रत्नागिरी श्री उदय 2025 किताबाचे मानकरी ओंकार कोळेकर ठरले. ओंकार कोळेकर यांना आंतरराष्ट्रीय शरीर सौष्ठवपटू नंदकिशोर शिंदे यांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. तसेच रत्नागिरी श्री मास्टर 2025 चे विजेते प्रवीण कांगणे हे ठरले आहेत. विशेष म्हणजे ओंकार फिटनेसच्या अनेक खेळाडूंनी विविध पदकांची कामगिरी केली आहे. यामध्ये मानव मनोज गुरव गव्हेगाव यांनी ग्रुप 1 मध्ये दुसरा क्रमांक पटकावलाय. राहुल रघुनाथ जोशी आणि कल्पेश महादेव पवार यांनी देखील उत्कृष्ट कामगिरी केली आहे. मारूफ मुब्बीद चेलकर बुरोंडीगाव यांनी रत्नागिरी श्री ग्रुप 1 मध्ये 5वा क्रमांक प्राप्त केलाय. तर अमित रमेश जाधव उंबरलेगाव यांनी रत्नागिरी श्री ग्रुप 3 मध्ये तिसरा क्रमांक पटकावलाय. याचबरोबर विनायक तळवटकर यांनी रत्नागिरी उदय ग्रुप 3 मध्ये तिसरा क्रमांक प्राप्त केलाय. तर अमन बरटवाळ यांनी ग्रुप 2 मध्ये दुसरा क्रमांक प्राप्त केलाय. हे सर्व खेळाडू दापोलीतील ओंकार फिटनेस जिम मध्ये आपल्या शरीर सौष्ठव यष्टीवरती काम करत आहेत. ओंकार कोळेकर जिमचे मालक आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर नावाजलेले गोल्डन जिम यांच्याकडून सर्टिफाईड मार्गदर्शन करणारे, त्यांना शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि सुंदर शरीर निर्माण करण्यासाठी सहाय्य देखील ते करतायत. ओंकार कोळेकर यांचे मार्गदर्शन आणि त्यांचा परिश्रम यामुळे दापोलीकरांना चांगले आरोग्य आणि शरीर सौष्ठवता साधता येणार आहे. दापोलीतील या खेळाडूंची कोल्हापूर येथील राज्य शरीर सौष्ठव स्पर्धेसाठी आता निवड झाली आहे. स्थानिकांनी या विजेत्यांचा गौरव करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.